आरोग्य संगीत किंवा म्युझिक थेरपीमध्ये आज आपण नैराश्य या विषयावर बोलणार आहोत. नैराश्य म्हणजे मनाची उदासीन अवस्था करणारा मानसिक आजार. हा एक सामान्य आणि गंभीर आजार आहे. या आजाराने ग्रस्त व्यक्तींना नेहमी उदास आणि निराश वाटते. दैनंदिन कामे आणि आनंददायी गोष्टीमध्ये आवड कमी होते. काही चाचण्याद्वारे एखादी व्यक्ती नैराश्याच्या कोणत्या टप्प्यात आहे हे आपल्याला जाणून घेता येते. या नैराश्याची लक्षणं कोणती आहेत? तर अशा रोग्यामध्ये नेहमी उदास, निराश वाटणे, चिडचिड होणे या गोष्टी दिसतात. दैनंदिन कामे करण्यात त्याला अडथळा येतो. आनंददायी गोष्टीमध्ये त्याची आवड कमी होते. भावना, विचार आणि कृतीवर नकारात्मक परिणाम होतो. भावनिक आणि शारीरिक समस्या उद्भवतात. थकवा जाणवतो, शक्ती नसल्यासारखे वाटते. मन बधीर, अस्वस्थ आणि असमाधानी होते. भविष्याविषयी विनाकारण काळजी करत राहतो. भूक कमी लागते, जेवणाची इच्छा न होते किंवा वजन पण कमी होते. काही लोकांमध्ये मात्र विरुद्ध लक्षणे दिसून येतात. दुःखी राहतो तो, सतत काळजी करतो, सतत त्याला रडू येते. शांत व पुरेशी झोप लागत नाही. काही जणांना मात्र खूप झोप लागते. सकाळी उठल्यावर उत्साह वाटत नाही. निर्णय क्षमता कमी होते. कामावरती लक्ष न लागणे, इच्छा कमी होणे या गोष्टी दिसतात. स्वतःबद्दल न्यूनगंड निर्माण होतो आणि तो स्वतःला दोषी समजत राहतो. शरीरासंबंधीची शरीर संबंधीची इच्छा पण होत नाही. आत्महत्येचे विचार मनात येतात किंवा तसा प्रयत्न करत राहतो तो. कोणती कारणं आहेत की ज्यामुळे नैराश्य येते? काही वेळा मानसिक आघात होत आघात होतात. अकारण केलेले आरोप, जीवलगांशी झालेले वादविवाद, गरिबी, बेरोजगारी, जवळच्या मृ व्यक्तीचा मृत्यू, घटस्फोट, प्रेमभंग, पार्किन्सन्स, हायपोथायरॉइड यासारख्या किंवा अन्य शारीरिक आजार, ब्लड प्रेशर, स्टेरॉइड्स किंवा काही पित्तशामक औषधं, लहानपणी घडलेला एखादा दुर्दैवी प्रसंग, दारू किंवा अंमली पदार्थाचे सेवन.
मेंदूतील रासायनिक बदल, मोबाईल किंवा इंटरनेटचा अतिवापर, जीवनातील दगदग, नकार, विरह, अपयश, पैशाचे व्यवस्थापन या गोष्टींनी ताण वाढतो आणि नैराश्य येते. अपघात, जीवावर बेतलेला प्रसंग, सामाजिक बहिष्कार, बलात्कार, सार्वजनिक ठिकाणी झालेला अपमान, पूर, भूकंप, दरड कोसळणे यासारखी संकटे यामुळे तणाव वाढतो आणि नैराश्य येते. आता यावर कोणते उपाय करावेत? जवळच्या व्यक्तीशी, नातेवाईक असो, मित्र असो, त्यांच्याशी बोलत राहावे. नातेवाईकांचा भावनिक आधार घ्यावा. गरज असल्यास मनोविकार तज्ज्ञांची मदत घ्यावी. नैराश्यात समुपदेशनाचाही खास उपयोग होतो. आराम करत तणावाचे नियोजन करता येते. स्वतःसाठी वेळ देणे व छंद जोपासणे या गोष्टी आपल्याला करता येतात. आपल्या विचारातले निराशा निर्माण करणारे विचार शोधून त्यावर काम करावे लागेल. नियमित व्यायाम करावा. आरोग्य संगीतामध्ये हंसध्वनी, दुर्गा, भूप, यमन आणि भैरवी या रागांच्या श्रवणाने ताणतणाव कमी होऊन नैराश्य कमी करण्यास मदत होते असे म्हटले जाते. धन्यवाद.